यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात आणि देशात भाजपला मोठा फटका बसला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने 31 जागांवर विजय मिळवत महायुतीचा पराभव केला. महायुतीला केवळ 17 जागांवरती यश मिळवता आलं, त्यातील भाजपच्या केवळ 9 जागा होत्या. मात्र महाविकास आघाडीच्या या विजयानंतर महायुतीत प्रमुख पक्ष असलेल्या भाजपने विरोधकांनी नरेटिव्ह सेट केल्याने आमचा पराभव झाल्याचं म्हटलं. परंतु या नरेटिव्हचा आगामी विधानसभा निवडणुकीत फटका बसू नये यासाठी भाजपने अॅक्शन प्लॅन तयार केला आहे. तर पाहूयात भाजपच्या अॅक्शन प्लॅनमध्ये नेमकं काय आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. विरोधकांच्या नरेटिव्हची भाजपला भीती आहे. लोकसभा निवडणुकीत विरोधक नरेटिव्ह सेट करण्यात यशस्वी ठरल्याने भाजपने आता दसका घेतला आहे. विरोधकांचा हाच नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी आता भाजप नेते राज्यभर फिरणार आहेत. विरोधकांचा नरेटिव्ह कसा खोटा आहे हे भाजप नेते आता जनतेला सांगणार आहेत. भाजप नेते आता राज्यातील सर्व 48 लोकसभा मतदारसंघांमध्ये दौरा करणार आहेत. संविधान बदलणार या विरोधकांच्या नरेटिव्हला आता भाजपकडून उत्तर दिलं जाणार आहे. याबाबत भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश सुद्धा देण्यात आले. या ॲक्शन प्लॅनबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. Devendra Fadnavis यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की आपली संघटना महाराष्ट्रातील जनतेला महाविकास आघाडीच्या मायावी शक्तीतून खोट्या नरेटिव्हमधून बाहेर काढणार आहे. मोदींनी संविधान सर्वोच्च असल्याचं अधोरेखित केलं आहे. काँग्रेस आणि मित्रपक्षांनी निर्माण केलेले भय दूर करण्याचं काम मोदीजींनी केलं. आम्ही आदिवासी मागास लोकांमध्ये जाणार आहोत. महिलांना खटाखट पैसे देऊ काँग्रेसने म्हटलं होतं. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचवू. 48 नेते 48 लोकसभेत जाणार आहेत. जनतेचा कौल मान्य आहे. पुन्हा एकदा जनतेला सोबत घेऊन महाराष्ट्र जिंकू. राज्यात घरोघरी जाणे, नवमतदारांची नोंदणी, कन्फ्यूज झालेल्या जनतेचा संभ्रम दूर करू असं बावनकुळे म्हणाले. विरोधकांकडून स्मार्ट मीटरवरून जाणून बुजून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या विरोधात चुकीचं नरेटिव्ह केलं जात आहे. जो खोटारडेपणा जनतेत केला त्याचं सत्य समोर येईल. एक वेळा खोटं बोलता येतं, दुसऱ्यांदा खोटं बोलता येत नाही. संविधानाच्या नावाने आदिवासींचे हक्क आम्ही काढून घेणार या नावाने शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण करून जे मतं घेतली ती मतं आम्ही पुन्हा घेऊ असं बावनकुळे यांनी म्हटलं. परंतु या भाजपच्या ॲक्शन प्लॅननुसार भाजपला आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला पराभव करणं शक्य होईल का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.